श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रेक्षको शिवान्या पाटील चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात होत असते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात यासोबतच काही जण अखंड दिवा देखील तेवट ठेवतात या दिव्याच्या नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते संपूर्ण नऊ दिवस ही अखंड ज्योत तेवत ठेवली जाते खर तर नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवणे सोपे नाही यासाठी फार लक्ष देऊन काळजीपूर्वक दिवे लावणे गरजेचे आहे नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आहे आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्व असते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत नऊ दिवस तेवत राहावी यासाठी आपण काही खास टिप्स पाहूया या टिप्सचा वापर करून नवरात्रीचे नऊ दिवस अखंड दिवा विजू न देता तेवट ठेवण्यास मदत होईल अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा यामुळे दिव्यात तेल तूप जास्त प्रमाणात राहू शकेल शक्यतो मातीच्या किंवा पितळीच्या दिव्यात ज्योत लावावी अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी तिळा तिळाच्या तेलाचा वापर करावा दिव्यातील तेल तूप संपत आले की मग पुन्हा त्यात तेल तूप घालावे अखंड दिव्याची वात काहीजण कापूस वापरून तयार करतात तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजे मऊ नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ती वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदळाचे दाणे घालावेत या तांदळाच्या दाण्यांमुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेसा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो यामुळे दिवा विजत नाही दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा जेणेकरून त्याची ज्योत विजण्याची भीती राहणार नाही अखंड दिवा वाऱ्याने विजू नये म्हणून बहुतेक काचेचे आच्छादन ठेवावे अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते काजळी काढताना दिवेची वात किंचित वर घ्या करावी यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विजत नाही याउलट वात लहान असेल तर ती पटकन विजते यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे असते सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीचे नऊ दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापराची एक वडी घालावी भी। जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक, एक लवंग आणि अगदी चिमुडभर हळद घालावी यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळेल दिवा न विजता अखंड तेवत राहण्यास मदत मिळते चला प्रेक्षको जर माझ्या चॅनेललाचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ